आता MSME म्हणजे उद्योजक तुम्ही ऑलरेडी आहात, तुमच्याकडे एक मॅन्युफॅक्चरिंग सेटअप आहे आणि तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटीमध्येच तुम्हाला R&D करायचं आहे, हे एक कन्स्टंट आहे. किंवा तुम्ही एक स्टार्टअप असाल, तर दोन्हीसाठी फॉर्म्युले थोडेसे वेगळे आहेत, पण मोरलेस सेमच आहेत. जेव्हा तुम्ही R&Dकडे तुमचं लक्ष नसतं किंवा तुम्ही R&Dकडे लक्ष देत नाही, तेव्हा तुम्ही एक वेंडर म्हणून काम करत असता किंवा तुमच्याकडे जे ऑर्डर्स येतात ते तुम्ही एक्झिक्यूट करत असतात. तुमची कॅपॅसिटी काय आहे ते बघत नाही, बरोबर? आणि जर तुम्ही स्टार्टअप एक्सपायर करत असाल, तर स्टार्टअपसाठी तुमच्या डोक्यात जी आयडिया येते त्याच्यावर तुम्ही काम करायला सुरू करता आणि त्याच्यावरून तुम्हाला असं वाटतं की ही आयडिया फारच छान आहे आणि ह्याच्यावर आपल्याला डेफिनेटली पैसे मिळतील, बरोबर आहे? तर ह्या दोन्ही सिच्युएशनला आपण कसं हँडल करायचं तुम्हाला सांगतो. तर R&Dची सुरुवात कुठून करायची? R&Dची सुरुवात दोन्ही केसमध्ये थोडीशी डिफरंट आहे, बट मोरलेस सेमच आहे. R&Dची सुरुवात, पहिली गोष्ट, तुमचं स्किल कुठं लागतं माहिती आहे का? पहिलं स्किल लागतं की तुमच्या इंडस्ट्रीमध्ये प्रॉब्लेम काय आहेत हे आयडेंटिफाय करण्यामध्ये तुमची सगळ्यात जास्त मेहनत गेली पाहिजे. जर तुम्हाला इंडस्ट्रीमधले प्रॉब्लेम जर आयडेंटिफाय करता आले, शोधता आले, तर तुम्ही ऑलरेडी उद्योजक आहात, तुमच्याकडे ऑलरेडी टीम आहे, तुम्ही ऑलरेडी ॲस्पायरिंग स्टार्टअप बनवणार आहात, तुमच्याकडे ऑलरेडी ती कॅपॅसिटी आहे R&Dची, तुम्ही सोल्युशन नक्की देऊ शकता, बरोबर आहे? माझं तर असं मानणं आहे की तुम्ही सोल्युशन देऊ शकता, बट स्किल्स कुठे लागतात? प्रॉब्लेम आयडेंटिफाय करण्यामध्ये. जर प्रॉब्लेम चुकीचा आयडेंटिफाय झाला आणि तो प्रॉब्लेम जर रिलेव्हंट नसेल, जर तुम्ही कितीही छान सोल्युशन द्या, ते सोल्युशन मार्केटमध्ये एक्सेप्ट होणारच नाही, कारण तो प्रॉब्लेम सगळ्यांना फेसच होत नाही आहे, राईट? स्मॉल एक्झाम्पल घेतो उबरचं. ओके, फार सिम्पल छोटासा ॲप तयार केला, टॅक्सी ड्रायव्हर्सला ॲग्रिगेट केलं, त्यांना ऑनलाईन बुकिंग दिलं, कुठल्याही बसल्या ठिकाणी तुमच्या रूटवर तुम्ही बुक करू शकता आणि त्या रूटवर जाणाऱ्या लोकांना अजून एक ॲप दिलं जिथे ते गाडी बुक करू शकतात. सिम्पल, दोघांचं त्यांनी फक्त जोड घालून दिली, बरोबर आहे? मध्ये एक ॲप आणला आणि it has become a big industry, फार मोठी इंडस्ट्री झाली आहे, बरोबर आहे? मिलियन डॉलर कंपनी आहे सध्याला उबर आणि ओला, बरोबर आहे? तर छोटा प्रॉब्लेम आहे, पण त्याची रिलेव्हन्सी फार जास्त होती, करेक्ट आहे? जेव्हा इंडस्ट्री येते तेव्हा तुमचा प्रॉब्लेम जेवढा निश तेवढा डिफिकल्ट, समजलं? की जेवढा छोटा प्रॉब्लेम असेल आणि जेवढा इंडस्ट्री स्पेसिफिक असेल तर त्याला सॉल्व्ह केलं तरी तुम्हाला बऱ्यापैकी छोटेच कस्टमर्स असणार आहेत, त्यामुळे ते एका साईडला सोपंही जातं. ओके, तर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग ऑलरेडी सेटअप असेल, तुमचे वेंडर कोणी असतील, तर तुम्हाला आयडेंटिफाय प्रॉब्लेम करणं पण सोपं जातं, बरोबर आहे? आणि तुम्ही जर स्टार्टअप अस्पायर करत असाल, तुमची कॅपॅसिटी असेल, तर त्याच डोमेनमध्ये आयडेंटिफाय करावं लागतात प्रॉब्लेम आणि तेही सोपं असतं. पण प्रॉब्लेम असा हवा की तो सगळ्यांना रिलेव्हंट हवा आणि सगळेजण त्यासाठी प्रयत्न करत असावे की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची पद्धती काय आहेत. जर तुम्ही ती प्रॉब्लेम आयडेंटिफाय केला तर तुम्ही 50% पुढे सरकलात असं माझं मत आहे. तर हा प्रॉब्लेम आयडेंटिफाय करण्याची पण बरेच टेक्निक्स आहेत. ओके, तर पेटंट सर्चमध्ये पण पेटंटची एक सर्व्हिस आहे, त्याला म्हणतो आम्ही patent landscape. landscape म्हणजे काय? एक आढावा पूर्ण, ह्या इंडस्ट्रीमध्ये काय होतंय, कोण काय करतंय, कोण कुठे इन्व्हेस्ट करतंय, कोण काय इन्व्हेंट करतंय, कोण किती पुढं गेलेलं आहे, कुठल्या नवीन कंपन्या येतात. ओके, हे सगळं जर बघत नाही राहिलं किंवा बघितलं नाही तर तुम्हाला कुठे जायचं ह्याचं डायरेक्शन नाही कळत. कधी कधी तुम्ही एक्सपर्ट असाल इंडस्ट्रीमध्ये तर तेव्हा फार गोष्टी सोप्या जातात, तुम्हाला सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये माहिती असतात, because तुम्ही एका निशमध्ये काम करताय आणि तुम्हाला त्या निशचं सगळं इन अँड आउट माहिती असतं, सगळे कॉम्पिटिटर्स माहिती असतात, काय चाललंय मार्केटमध्ये माहिती असतं, सगळं माहिती असतं. त्या केसमध्ये तुम्हाला R&D करायला सोपं जातं. जर नसेल आणि जरी असेल तरीही एक सेकंड ओपिनियन घेणं कसं वाटतंय तुम्हाला? एक सेकंड ओपिनियन जर घेतलं तर एक गोष्ट होऊ शकते की बाबा तुम्ही जे विचार करताय ते खरं बरोबर आहे की नाही, हे पण व्हॅलिडेट होऊ शकतं. मोस्ट ऑफ the ऑन्टरप्रिनर्सला काय असतं, उद्योजकांना, की सेकंड ओपिनियन देणारा कोणी नसतं आणि थोडंसं गट फिलिंग इकडं तिकडं होऊ शकतं की बाबा इन्व्हेस्ट करायचे की नाही करायचे. तर जेव्हा असा डायलामा येतो तेव्हा सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं राहतं, राईट? तर patent landscape ही अशी सर्व्हिस आहे जे तुम्हाला ह्या डायलामामधून बाहेर काढू शकते की तुम्ही जो प्रॉब्लेम म्हणताय रिलेव्हंट आहे, तो खरंच रिलेव्हंट आहे का, किती लोकांनी तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे, ऑलरेडी सॉल्व्ड आहे का, आणि आपण विचार करतोय ते करणं बरोबर आहे की नाही. हे सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला माहिती होतात तेव्हाच तुम्ही R&Dकडे जावं असं रेकमेंडेड आहे. त्याच्या अगोदर जर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला वाटला प्रॉब्लेम आणि तुम्ही सॉल्व्ह केला, तुम्हाला माहीतच नाही आहे, तुमच्या कॉम्प्युटरनी तो ऑलरेडी सॉल्व्ह केलेला आहे तो प्रॉब्लेम, ऑलरेडी ते इंडस्ट्रीमध्ये सोल्युशन आहे पण तुम्हाला माहीत नाही आहे, त्या केसमध्ये काय होतं की तुम्ही जे काय ॲस्पायर केलं असतं, फार छान इन्व्हेन्शन आहे, प्रॉब्लेमही रिलेव्हंट आहे, पण सोल्युशन आहे की नाही तुम्हाला माहीत नाही, आणि जर असेल तर प्रॉब्लेम होतो, कारण बायर्सच नाही आहेत तुमच्या प्रॉब्लेमला, किंवा ऑलरेडी ते मार्केट क्राऊडेड आहे जे तुम्हाला माहीत नव्हतं. ठीक आहे, तर पेटंट लँडस्केपपासून जर सुरुवात केली तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील, बरोबर आहे. तर लँडस्केपमध्ये मार्केट रिसर्च येतो की मार्केटमध्ये किती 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 बिझनेस होणार आहे ह्या गोष्टीचा, राईट, किती कॉम्पिटिटर्स आहेत, ते कुठे कुठे पेटंट फाईल करतायत, कुठे कुठे फाईल करतायत, म्हणजे त्या त्या ठिकाणी त्यांना प्रोटेक्शन गरजेचं आहे आणि तिथे तिथे मार्केट आहे, राईट. R&D centres कुठे आहेत, म्हणजे ह्याच्यावर इनोव्हेशन करणारे कोण लोकं आहेत, कुठे इनोव्हेशन जास्त होतं, राईट. इनोव्हेशन झालं असेल तर कुठल्या स्टेजला ते इनोव्हेशन पोहोचलेलं आहे, आपण जे इनोव्हेशन विचार करतोय ते मागे आहे, पुढे आहे, कुठे मध्ये आहे. जर आपण पुढे आहोत तर उत्तमच आहे, पण मध्ये आहोत तर त्याला कसं इफेक्टिव्ह बनवायचं, कॉस्ट इफेक्टिव्ह बनावं लागणार आहे, कॉस्ट वाढवावं लागणार आहे, तर काय अजून गोष्टी कराव्या लागणार आहेत जेणेकरून तुम्हाला ते मार्केटमध्ये सेल करता येईल, बरोबर. आणि जर छोटे मोठे कॉम्पिटिटर्स असतील आणि तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर त्यांना ॲक्वायर करणं आणि त्यांचं सोल्युशन घेणं सोपं होतं, राईट. तुम्हीच इन्व्हेंट केलं पाहिजे असं प्रत्येक वेळेस नाही आहे.
बरेचसे लोक असतात जे इन्व्हेन्शन ऑलरेडी करून बसलेले असतात, पण त्यांच्याकडे पैसे नसतात मॅन्युफॅक्चर करण्यासाठी प्रोडक्ट, इन्व्हेस्टर्स मिळत नाहीत. जर ते तुमच्या इंडस्ट्रीला प्रॉपर युटिलाइज होत असेल तर इनोव्हेशन आणि R&Dच्या रिसोर्सेसवर पैसे कशाला खर्च करायचे? तुम्हाला पटतं? जर पटत असेल तर पहिली स्टेप इनोव्हेशन सुरू करायच्या अगोदर हा एक लँडस्केप स्टडी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे आढावा मिळेल की काय होतं ह्या इंडस्ट्रीमध्ये. आणि जेव्हा तुम्ही एका एक्सपर्टला एंगेज कराल ही गोष्ट करण्यासाठी, तेव्हा तुम्ही स्पेसिफिक रिक्वायरमेंट त्यांना सांगा की मला ह्या गोष्टी हव्या आहेत. लँडस्केपमधून प्रेडिक्शन करणं थोडं डिफिकल्ट जातं की पुढे काय येईल, ह्याचं प्रेडिक्शन कोणीच देऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये फक्त एवढं सांगू शकतो की जे पुढे लोकं आहेत ते काय करतायत, तुमच्या पुढे जे आहेत ते बरोबर आहे, आणि ते तुमच्यासाठी युजफुल राहीलच, राईट? ज्याला आपण म्हणतो रिइन्व्हेंटिंग the wheel. तुमचा टाईम आणि पैसा तरी वाचेल ह्या गोष्टींवर, की ज्या गोष्टी ऑलरेडी झाल्या त्याच्यावर पैसा नाही घालवला पाहिजे. झाल्या आहेत तर डायरेक्टली अडॉप्ट केलं करता येतात का, लायसन्स देता येतं का, लायसन्स घेता येतं का? जर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर पेटंट लँडस्केप फार मस्ट आहे तुमच्यासाठी. आणि लँडस्केप झाल्यानंतर तुम्ही स्पेसिफिक रिक्वायरमेंट टाका आणि त्या प्रकारे तो डिझाईन करून घ्या. ओके, तर पेटंट डेटाबेस का इम्पॉर्टंट आहे? तर जे काही इनोव्हेशन्स होतात जगामध्ये प्रत्येकाला मोनोपॉली हवी असते, राईट? त्याच्यामुळे ते काय करतात की त्याचं पेटंट होतंच. फार कमी गोष्टी आहेत आज जगामध्ये ज्या ट्रेड सिक्रेट म्हणून ऑपरेट केल्या जातात, की अशा गोष्टी आहेत की बाबा मला ट्रेड सिक्रेट ठेवायचे आहेत, मला सांगायचं नाही. कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे ॲट्रिशन रेट, एम्प्लॉई इकडं तिकडे एक्सचेंज होणं किती सोपं झालं. सगळे मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करणारेच लोक दुसऱ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करतात. नॉलेज ट्रान्सफर फार इझी होतं, फार इझी होऊन जातं, राईट? तुम्ही कुठल्या गोष्टी हिडन ठेवू शकत नाही आजकाल. येणे घेणे प्रकार तर जातातच बाहेर. तर पेटंट तुम्हाला एक मोनोपॉली देतं, तर तुम्ही पेटंटचा विचार करणं फार गरजेचं आहे. आणि जर इनोव्हेशन करायचं असेल तर पेटंटच्या अगोदर हे सगळं जाणून घेणं काय होतं आहे आणि त्याच्यानंतर एक स्ट्रॅटजी म्हणून पेटंट करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ही लँडस्केपची सर्व्हिस हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्हीही तुम्हाला पेटंट लँडस्केप्स बनवण्यामध्ये, टेक्नॉलॉजी मार्केट ॲनालिसिस करण्यामध्ये हेल्प करू शकतो. तुम्हाला जर डायरेक्शन हवं असेल, कुठं काय होतं आहे, काय स्पेसिफिक बघायचं असेल तर तेही तुम्हाला आपल्याबरोबर डिस्कस करून ते सांगता येतं का हेही बघता येईल आपल्याला. ओके, खाली कॉन्टॅक्टचे लिंक दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. माझ्याबरोबर तुम्ही अपॉइंटमेंट बुक करू शकता किंवा तुम्ही आमच्या एक्सपर्ट्सबरोबर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं ही सर्व्हिस अवेल करू शकता. सो याचं गमक असं की पहिली स्टेप R&D सुरू करायच्या अगोदर मार्केट रिसर्च आणि लँडस्केप, टेक्नॉलॉजी लँडस्केप हा फार महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर पुढचे डायरेक्शन्स येतात. Okay, all the best, thank you.